ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. NMMTच्या तुर्भे डेपोत बसला आग लागल्याची घटना मंगळवारी रात्री घडली. यावेळी अग्निशामक दलाला पाचारण करून 2 तासांच्या प्रयत्नानंतर ही आग आटोक्यात आली. NMMTच्या तुर्भे डेपोत बसला आग लागल्याची घटना मंगळवारी रात्री घडली. यामध्ये 2 बस व काही बॅटरी जळून खाक झाल्या आहेत. इलेक्ट्रिक बसच्या बॅटरी बदलताना कर्मचाऱ्यांकडून बॅटरीवर मीठ टाकले गेल्याने ही आग लागली. परंतु अग्निशामक दलाच्या प्रयत्नांमुळे इतर बस भस्मसात होण्याचे टळले आहे. महापालिकेच्या परिवहन उपक्रमाच्या तुर्भे डेपोत मंगळवारी रात्री 8च्या सुमारास इलेक्ट्रिक बसच्या बॅटरी बदलण्याचे काम सुरू होते. यावेळी शॉर्ट सर्किट होऊन बॅटरीने पेट घेतला असता एका इलेक्ट्रिक बसला आग लागली. काही क्षणात संपूर्ण बस पेटल्याने बाजूलाच उभ्या असलेल्या दुसऱ्याही साध्या बसला आग लागली. रात्री 10च्या सुमारास आग पूर्णपणे आटोक्यात आली. इलेक्ट्रिक बसची बॅटरी बदलताना विशेष खबरदारी घेणे आवश्यक होते. मात्र त्यानंतरही साध्या बसला लागूनच इलेक्ट्रिक बस उभी करून बॅटरी बदलली जात होती. त्याशिवाय एकापेक्षा अधिक बॅटरी एकाच ठिकाणी ठेवल्या होत्या. शिवाय बसमध्ये बॅटरी बसवताना कर्मचाऱ्यांनी बॅटरीवर मीठ टाकले होते. यामुळे या बॅटरीने पेट घेतला व मोठा आवाज होत स्फोट झाला. या स्फोटाने बसला आग लागल्याचे समजते. डेपोत घडलेल्या दुर्घटनेबाबत कार्यकारी अभियंता विवेक अचलकर यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता तो होऊ शकला नाही. मंगळवारी लागलेल्या या आगीमध्ये 2 बस व काही बॅटऱ्या जळून खाक झाल्या आहेत.